आता आम्हाला कोकम सरबत बनवत घेतलेला आहे. कॅप्चर करीन मध्ये जास्त.
Guys, good morning. आता आम्ही चाललोय नेक्स्ट लोकेशनवर.
संपला नाही म्हणून मला दिलाय आणि बोलते जीव म्हणून दिलाय बोलतो.
ओटी.
त्यांना एक आपल्या देवगंगा बसली पाहिजे.
द्या ना एक चापट.
सदमा लागला रात्रीपासून तिला.
ती कालने पत्त्यामध्ये पैसे हारली, तिथपासून बोलायचीच बंद झाली.
ए पण धनू, ए धनू, शपथ रात्री जशी उठलीस ना, पप्पानी तीनदा वाजता भुलवलं घेतलं ना.
रडत होती रडत. शपथ, चार मध्ये तीनदा पप्पानी घेतले.
खतरनाक. तो पण मना एकाने लुडकला फुल ब्लाइंड ना, डायरेक्ट राहून करला ना वाटतं काहीतरी.
मग
तेव्हा दोनशे रुपये माझे रिटर्न आला.
नाही, नंतर जायला
मग पप्पांनी नेलं.
नाही, दोनशे नाही, बरेच पैसे होत.
लागलं. नाही, नंतर गेलं त्यांचं सगळं.
सगळं गेलं.
नाही नाही, तुला बोललो होतं बघ.
बॅड लक होतीस तू. हाय गाईज, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललोय नेक्स्ट लोकेशनवर.
हाय गाईज,
आता आम्ही चाललोय गाडीमध्ये.
आणि तिसरा बघ, तिसरा वेगळा शिप.
आम्ही दोघींनी मॅचिंग केले.
तिचा कपडा.
हे कोणता मंदिर आहे? कोणता?
दाखवलेला ना.
तो पाणी भारी आहे बा.
इकडे बाहेर भेटते पाणी जास्त.
गण गणपतीपुळेचा पाणी बाबा, तो पाणी क्लिअर आहे.
गाईज, आमचा ड्रायव्हर. हा रस्ता बघ. ओटी.
तीन घेतलं.
गाईज, आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. चष्मा काढायला लागेल.
कोणता मंदिर?
काय? कुणकेश्वर.
कुणकेश्वर मंदिर.
कुणकेश्वर मंदिर. चलो.
गाणी बोल.
काय बोला?
बाय.
बोला ना, गाणी बोलता ना.
हे बघा आमच्या गवळणी कशा चालले तिघे जणी मंदिरामध्ये आज आले दर्शन घ्यायला कुणकेश्वर देवगडला.
श्रीकृष्णाची नजर चुकून भरभर चालू लागल्या. श्रीकृष्णाची नजर चुकून भरभर चालू लागल्या.
हे बघा आमच्या हिरोईन कशा. ही एक झाली, या दोन इथे. हा कुणकेश्वर मंदिरचा गेट आहे. तर चला आता मी दर्शन घेतो.
गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरात.
बोल.
आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहे. जीन्स टॉप अलाउड नाही इथे, बघू घेता अंगावर.
तर चला बघू आता यांना दर्शन देतात का हाकलून देतात इथून.
ठेव करता का? देवा सुखात ठेव, समाधानात ठेव आणि जरा चिडचिड कमी करून दे देवा हिची.
घुसवून त्यांना बाहेर, त्यांचा मांडव बघ.
गाईज, आता मंदिर आहे इथे आलो.
आशीर्वाद आशीर्वाद भेटला. काय कॅप्चर करीन मध्ये जास्त नको. आता आम्ही शंकराच्या मंदिरात आलेलो आहोत. चला आता सगळी पुढे आहेत दर्शन घ्यायसाठी आणि तो बघा तुम्हाला दिसतच असेल कॅमेऱ्यामध्ये. आता आम्ही आलेलो आहोत. व्हिडिओ कदाचित काढून देत नसतील तरी मी गपचूप काढते. काहीच टिकलं गवसतान याचा टिकला लावायचा असा.
यो का?
कुठे लावू? लागलं.
आता यावेळी अभिषेक घालायला जाणार आहेत. ही दोघं, ही एकटीच चालले आणि त्यांचा अभिषेक चालू आहे. दीदी संचा तुला वाटला तूच कर. आताशीच यांचा अभिषेक झालेला आहे. बघा कसे आले. अरे तो बेलाचा पाला तिकडे टाकायचा होता देवाला.
नाही, ते त्या भटजीनी दिले घरी न्यायला.
असं आहे का
युट्यूब
त्यांचे फोटोशूट? हा खूप हवा आहे त्याच्यामुळे फोटो पण चांगले येत नाही. हे बघ
काढून टाकले, काढून टाकली असशील.
काही नाही, एक पण धरणे करत आहे फोटो माझा.
हा, इथं घेतली.
ओजे ओजे बघ आता चष्मा वापरा ग.
चलो गाईज, आता आम्ही चाललोय.
आता आम्ही गेटाच्या बाहेर निघत आहोत. चला तर आता जाऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईज पडते चप्पल तिची जरा, तिची नाही माझी चप्पल लवांडते. हा बघा मंदिर खूप भारी होता, पण हवा होती त्याच्यामुळे जास्त फोटो चांगले नाही आले.
ये घे नोट आहे.
ती दोघं कुठं गेली?
ठीक आहे, ये ये.
हे दिसत पण नाही दोघं.
नाही नाही,
काय घ्यायला आलं?
ये थोडं.
सुट्टे द्या ना जरा भाऊ.
सुट्ट्याच नाही.
पन्नास रुपये देतो.
नाही, सुट्टे नाही.
उई.
थोडा आहे ना. तू पेता थोडा.
तर गाईज, तुम्ही व्ह्यूज बघू शकता, व्ह्यू बघू शकता. खूप भारी मंदिर आहे. एकदा तरी तुम्ही नक्की या.
काय काय घे.
मनमोजी मन मस्त मगन मेरे मनमोजी.
क्या बोला तूने?